कलमी काजू आहेत ना त्यांच्यावरती बिया लवकर तयार होतात, त्याच्यावरती पण तयार झाल्यात. हे बघा, हे बघा बिया तयार झाल्यात नाही बघा, सुकल्या देखील. हे बघा, हे बी सुकली बघा वेंगुर्ला. तर मंडळी बघितलात, अशी फाटींची जमवाजमव असते. तर ही फाटी घेऊन मी चाललो.
चाललोय घरी.
मित्रांनो प्रत्येक कोकणकर आहे ना कामानिमित्त मुंबई, पुणा किंवा इतर शहरी ठिकाणी जातो ना, तेव्हा त्याच्या हातामध्ये पेन आणि डोळ्यासमोर स्क्रीन हे त्याचं काम असतं. पण जेव्हा तो गावी येतो ना तेव्हा अशी देखील कामं करतो आणि ती कामं काय नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो आत्ता फेब्रुवारी मित्रांनो एंडिंग चालू आहे आणि काही दिवसात मित्रांनो आता मार्च महिन्याची सुरुवात होईल. तर गावाकडे मित्रांनो आता सध्या काजू बियांचा हंगाम सुरू होईल आता काही दिवसातच. काजू बिया धरायला सुरुवात झाली आणि त्याच्यातच मित्रांनो दुसरं म्हणजे जी रोजच्या ग जडणघडणीतली मित्रांनो कामं असतात ती म्हणजे पावसाळ्याची मित्रांनो चार महिने असतात ना, तर सुकी लाकडं मिळत नाही, म्हणजे चुलीसाठी आपण जे जेवण बनवतो ना चुलीवरती त्यासाठी. तर तर आता मित्रांनो ह्या तीन महिन्यामध्ये मार्च, एप्रिल, मे <coughs> या तीन महिन्यामध्ये आम्ही अशी लाकडं गोळा करतो. कोकणात मित्रांनो सगळीकडेच मित्रांनो ज्यांची शेती आहे ना, जागा जमीन आहे ना, ती लाकडं वगैरे गोळा करतात. म्हणजे पाऊसचे चार ते पाच महिने मित्रांनो म्हणजे अगदी डिसेंबर महिन्यापर्यंत ती लाकडं पुरतात. तर अशी सर्व व्यवस्था आम्ही करत असतो. तर आज मित्रांनो लाकडं आणण्याचं काम आहे, आम्ही फाटी बोलतो, तर फाटी आणण्याचं काम चालू आहे. आमची जागेमध्ये पप्पांनी असे लाकडं तोडून ठेवलेले आहेत. आता लाकडं गोळा करणार आणि मग ते डोक्यावरती घेऊन येणार. ते आज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि चॅनलवर का नवीन असाल आणि अजून देखील आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल बटन दाबून नोटिफिकेशनला ऑल सिलेक्ट करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळते. आणि मित्रांनो आत्ता शिमगा देखील जवळ आला आहे काही दिवसांवरती. तर शिमग्याच्या देखील मित्रांनो आपल्या चॅनलवरती ना रेग्युलर व्हिडिओ चालू राहणार आहेत. शिमगा चालू झाला ना की संपेपर्यंत अगदी विविध गावांकडील मित्रांनो शिमगा तुम्हाला दाखवणार आहे. पालखी, नक्का, संकासूर विविध प्रकार तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूची बेल बटन दाबून नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे मी ज्या नवीन व्हिडिओ अपलोड करेन ना त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर आता आमच्या जागेमध्ये आलो आहे, तर इथे बघतोय काजू बिया तयार झालेत काय.
तर सुरुवात आहे. आता इथे काजू बिया बघणार आणि मग लाकडं आणायला जाणार, डोक्यावरून आणायचे सर्व. तर गावाकडे मित्रांनो हा सर्व वातावरण मित्रांनो फिलिंग सर्व वेगळीच असते, तुम्हाला माहिती असेलच. ज्यांनी गावाकडे मित्रांनो सर्व अनुभवलं आहे ना त्यांना माहिती असेलच लाकडं डोक्यावरून आणायची, म्हणजे आणि आपल्या घराजवळ सर्व न्यायची लाकडं डोक्यावरून. चला व्हिडिओला म्हणजे शेवटपर्यंत बनून राहा. आता आलं आमच्या जागेमध्ये, इकडे बघता हे बघा हा पहिलाच काजू, इकडे बघा बिया लागलेल्या आहेत. हे बघा आता सुरुवात आहे बघा. हाय हाय बिया झालेत काय बघताय, ती आई आहे, आई बोलतो मी. इथे बिया काढायची सुरुवात झाली त्याची. इकडे बघताय करवंदांवरती फुलं आले ते बघा. तर करवंद धरतील, हे करवंद धरलेच ते बघा. हे बघा करवंद छोटी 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 सुरुवात आहे आता आमच्या आता जागेमध्ये आलं. गवत बघताय किती झालंय बघताय बघा, भरपूर गवत झालंय. बियांचा टायमिंग आला ना, म्हणजे बियांचा सीझन कीच येतो आम्ही वरतीकडे जागेमध्ये बघताय. हे बघा भरपूर गवत झालं आहे. आता सुरुवात आहे, होतील पंधरा वीस दिवसात बिया तयार होतील काढायला. ह्या काजूवरती लवकर होतात बिया, झाले हे बघा तयार झालेत चांगले बिया. सुट्टी असेल पुढच्या शनिवार रविवार ते येऊन जायला पाहिजे, बिया काढायला पाहिजे. हे बघा तयार झालेत बिया. हे बघा बिया तयार झालेत नाही बघा, सुकल्या देखील. हे बघा हे बी सुकले बघा. वेंगुर्ला चार आहे असं वाटते मला. कलमी काजू आहे. त्या काजूवर तर आता बिया तयार झाल्या आहेत, तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये. तर सुरुवात आहे. कलमी काजू आहेत ना त्यांच्यावरती बिया लवकर तयार होतात, याच्यावरती पण तयार झाल्यात. हे बघा पंधरा वीस दिवसात बिया काढायला तयार होतील. घरी गेल्यावर आईला सांगायला पाहिजे, आई बिया तयार झाल्यात जागेमध्ये. गवत देखील भरपूर झाले, बिया फुल तयार झाल्यात. हे बघा काढायला आईला सांगायला आलं घरी बिया तयार झाल्या आहेत, राऊंड मार म्हणून जागेमध्ये बिया तयार झाल्यात. इकडे बघताय, हा बघा, हा एक आंब्याचं झाड आहे, कलमी आहे, केशर. याच्यावर देखील आता कोयऱ्या तयार झाल्या आहेत. ते व्हिडिओ झूम करून दिसत नाही कदाचित, छोट्या छोट्या आहेत. या वर्षी आंबे देखील खायला मिळतील केशरचे. आहेत मित्रांनो, आत्ता आंबे दिसतात, कुऱ्या झालेल्या दिसतात, पण एकदा तयार झाले ना की मग ती माकडं आली ना तर ते कुऱ्या पाडून टाकतात. मग त्या भेटतील त्या आपल्याला. आत्ता जवळजवळ मित्रांनो सकाळचे वाजलेले आहेत, अकरा वाजून गेले असतील. आणि इकडे आलं बघताय एकदम रखरखीत ऊन पडलं आहे. आणि मित्रांनो आता काजू बिया तयार झाले ना की आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ येईल काजू बी काढणीवरती. तर होईल पंधरा दिवसांनी तयार होईल, होतील बिया काढायला. तर आजचा व्हिडिओ बी काढणीवरती नाही आहे, आजचा बी व्हिडिओ हा फाटी आणण्यावरती आहे, लाकडं आणण्यावरती. आता चाललो आहे लाकडं आणायला दुसऱ्या जागेमध्ये. तर मित्रांनो आत्ता आलो आहे आमच्या दुसऱ्या जागेमध्ये. त्या जागेचं नाव आहे टोटेरा. त्या टोटेऱ्यात आलो आहे. आणि मगाशी जे काजू बियांचं जा जागा दाखवली ना त्या जागेला नाव होतं धार, धारेवरती गेलो होतो. आणि आत्ता आलो आहे टोटऱ्यात. आता इकडे आता फाटी जमा करते, गोयले बांधते, दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. इकडे देखील एक काजू झाडं आहेत. आई झाली किती बांधलेस? हे बघा, आईने गोयले तयार केलेत फाट्यांचे. पाणी प्यालीस काय? मग पाणी पी. पप्पा कुठे आहेत? हां वर हो जातो घेऊन मी.
वर तू जातायस ना?
इकडे बघताय बघा जागेची साफसफाई चालू आहे.
उतरलोच की.
इथून उतरलो मधूनच. वरती गेले एकदम पप्पा, वरती गेले एकदम तिकडे वरती,
हा, काजूंच्या वर आहे.
काजूंच्या तिकडे वरती, ते कातलावरती.
टाकला तर वर आहे.
इकडे बघताय सर्व पप्पांनी सर्व बघा जागा साफ करत गेलेत वरती वरती. दोन वर्ष पण जागा साफ केलीच नाही नाही
मधनं मधनं करायची.
हां, पण एवढी गेली नव्हती एकदम चकाचक. बघताय जागेची साफसफाई चालू आहे. यांच्या काजूची झाडं आहेत ना मध्ये मध्ये, तर बिया काढणी देखील आता होईल काही दिवसामध्ये. तर आता म्हणजे काजू खालती फिरण्यासाठी मित्रांनो व्यवस्थित जायला मिळेल बिया शोधायला. आणि भरपूर एकदम गा जाळी झाली होती, म्हणजे सर्व काटी झाडं, सर्व ही रानटी झाडं भरपूर झाली होती. आता पप्पांनी सर्व तोडलेत आहेत. आणि आता जी रानटी झाडं तोडून जी आता फाटी मिळ मिळत नाही इकडे बघता हे बघा, तर ही फाटी काढलेली आहेत ना, तर आता मी घरी नेणार चुलीला लावायला. म्हणजे आता ह्याच्यावरती जेवण शिजवायला ना आपल्याला फाटी पाणी तापवायला. तर आता पप्पा तिकडे वरती आहेत. आता मी हे लाकडं गोळा करतो आहे आणि इकडे आईन बांधलेले आहेत ना, तर मी घरी नेऊन ठेवतो आहे. तर मला घरी न्यायचे आहेत, डोक्यावरती नेतो आहे आता. तर अशी सर्व मित्रांनो ही सर्व मेहनत असते. तर बांधलेस ना? हो, बघा अशी सर्व मेहनत असते. याची जवळजवळ जून, जुलै, August, September, October, November, December सहा महिने, पाच पाच सहा महिने पुरतात ना आपल्याला फाटी. पाच ते सहा महिने फाटी पुरतात ही. तेवढे म्हणजे म्हणजे पाच सहा महिन्यापर्यंत मित्रांनो ही फाटी पुरवायची असतात. तेवढी गोळा करतो फाटी ही ह्या तीन महिन्यात, मार्च, एप्रिल, मे ह्या तीन महिन्यात आम्ही फाटी गोळा करतो. चला आता ही फाटी आईने बांधले ते आता घरी नेतोय मी.
चांगली दिसते. किती आहे तसं. नाही जड सारखं दुसरा फिरवा.
कमी
हम्म सावकाश जा मग.
हां मग
जा जा लागतात म्हणजे ना. गेला देऊ.
तर मंडळी बघितलात, अशी फाटींची जमवाजमव असते. तर ही फाटी घेऊन मी चाललो आहे घरी डोक्यावरती. आता दहा ते पंधरा मिनटं लागतात जायला चालत. तर चालत चालत घरी जाईन. आणि आता आई दुसऱ्या गोयली तयार करते. आता हा गोयला मी घरी नेणार, ठेवणार आणि परत न्यायला येणार. चला जास्त काही व्हिडिओ नाही करत आहे, दोन हाताने गोळ्या धरायला लागतो, नाही तर मग हलतो तो. चला आता टाकते वेळी तुम्हाला व्हिडिओ करून दाखवेन. तर घरी नेऊन टाकेन ना हा गोयला तर तुम्हाला दाखवेन. शेतातच शेतातून चालत चालत आता मित्रांनो रस्त्यावरती आलं, तर रस्त्यावरून चालतोय मित्रांनो. डोक्यावरती बघताय फाट्यांचा गोयला. तर मित्रांनो आता घराजवळ आलो आहे बघताय. आणि इकडे बघताय बघा घराच्या साईडला इकडे मित्रांनो सगळी फाटी टाकलेली बघा. आता जो गोयला आणला ना तो बघा, तो बघा फाट्यांचा. आणि हे अगोदर आणलेले आहेत. आता सुरुवात आहे. तर हळूहळू मित्रांनो जसं जसं टाईम मिळेल ना तशी लाकडं आणायची, म्हणजे फाटी आणायची आणि आगोटची सोय करायची. आगोट बोलतो आम्ही, आगोट. तर ते बघा इकडे ह्या ह्या लॉबच्या खालती ना इकडे फाटी डाळून ठेवतो आम्ही दरवर्षी.
आता सुरुवात केली आहे. आता या तीन महिन्यांमध्ये जशी सुट्टी मिळेल ना त्या दिवसांमध्ये फाटी आणायची आणि अशी एक ठिकाणी डाळून ठेवायची. तर आता एक फाट्यांचा गोयला घरी ठेवून आलो, आता दुसरा गोयला आणायला जातो आहे. आईने बांधून ठेवला असेल दुसरा गोयला. चला तर मित्रांनो, कोकणात ना अशी जी तरुण मुलं असतात ना त्यांची काही जणांची अशी समज असते की दहावी बारावी ग्रॅज्युएशन पूर्ण झालं ना की त्यांची समज असते की आपण मग नोकरीला त्याच्यानंतर नोकरीला लागतो. काही जणांची समज असते की जास्त पगार पगाराची नोकरी आणि जास्त शिक्षण झालं ना की अशी कामं करायला त्यांना लाज वाटते, अशी काही जणांची समज असते. पण आपलं तसं मित्रांनो तसं नाही आहे, ते आहे ते आहे. मला मित्रांनो तुम्हाला व्हिडिओमध्ये सर्व काही दिसलं असेलच, आपण सर्वच कामं करतो. मंडळी पुन्हा एकदा आलो आहे दुसरं राऊंड फाटी आणायला. इकडे आईने गोयला तयार करून ठेवला आहे आणि इकडे आई फाटी काढते. हा बोरं नाही का जेवली बोरं
हा नाही पण येत नाही जास्त
येते ना बंदी,
येते झाड येते पाखरं सोडत नाही.
गोड असेल मग ती.
गोड आहे, पाखरं सोडत नाही.
हम्म हे बांधून ठेवतेस ना इथले.
मी बांधून ठेवते, ती बांधणार.
हम्म आता हे बांधून ठेव, आता घरी नेऊन टाकतो मी आणि अजून दोन बांधून ठेव, दुपारनंतर येऊन नेऊन घेऊन जाईन.
चालेल, पण वजन कुठं घेशील?
हां कुठे ठेव? हवे बांधावर ठेव या इथल्या साईड दोन बांधून ठेव. चला मित्रांनो, दुसरा जो गोयला घेतला आहे डोक्यावरती तर निघालो आहे आणि आईला सांगितलं अजून दोन बांधून ठेव, दुपारनंतर येऊन घेऊन जाईल. जेव्हा मित्रांनो प्रत्येक कोकणकर आहे ना कामानिमित्त मुंबई, पुणा किंवा इतर शहरी ठिकाणी जातो ना तेव्हा त्याच्या हातामध्ये पेन आणि डोळ्यासमोर स्क्रीन हे त्याचं काम असतं. पण जेव्हा तो गावी येतो ना तेव्हा अशी देखील कामं करतो आणि ती कामं करायला त्याला लाज वाटत नाही. तो हा शिमग्याला काही जण ते गावी गावी येतील तेव्हा अशी देखील ती कामी कर कामं करतात. खूप भारी वाटतं बघून त्यांना. चला मित्रांनो, दुसरा राऊंड देखील आता मित्रांनो झाला आहे माझा पूर्ण. दुसरी दुसरी फेरी गोयल्याची बघा, बघा टाकला आहे गोयला दुसरा, दोन गोले झाले. सकाळ दुप सकाळ ते दुपारपर्यंत दोन गोयले आणि दुपारनंतर परत एकदा जाईन तेव्हा दोन गोयले आणीन. मित्रांनो अशी कामं असतात आमची गावाकडची.
तर बघितली मित्रांनो, कोकणात अशी देखील कामं करावी लागतात. तुम्ही केले असतील, काही जण कोकणकर असतील ना, त्यांना मित्रांनो या कामाचा अनुभव असेलच. गावी मित्रांनो अशी कामं करावी लागतात. जेव्हा मित्रांनो आपण घरी गावीकडे म्हणजे आपल्याला चूल असते ना, ज्यांच्या घरी चूल असेल ना त्यांना माहिती असेल, म्हणजे मार्च एप्रिल मे या तीन महिन्यांमध्ये आपण अशी लाकडं जमा करतो, म्हणजे फाटी जमा करतो. आम्ही फाटी म्हणतो. कधी पाऊसच्याला मित्रांनो म्हणजे आगोटची सोय करून ठेवतो. जी मित्रांनो जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर डिसेंबरपर्यंत मित्रांनो ही फाटी पुरतात. एवढी मित्रांनो तोपर्यंत मित्रांनो फाटी सुकत नाही ना डिसेंबरपर्यंत, त्यामुळे पाच ते सहा महिने मित्रांनो फाटी पण आपल्याला सुकी ठेवायला लागतात स्टोअर करून. तर मित्रांनो अशी गावाकडे मित्रांनो कामं असतात. आता आई आणखी गोयले तयार करते आणि मी दोन गोयले बांधले होते आईने, ते घेऊन आलो आहे. तर मित्रांनो माझा व्हिडिओ करण्याचा छोटासा प्रयत्न होता. ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल गावाकडे मित्रांनो आता मित्रांनो कामं कोणत्या प्रकारची चालू आहेत सध्या तरी. तर मित्रांनो आता थोड्या वेळा काही दिवसांनी मित्रांनो आता काजू बिया काढण्याला काढायला तयार होतील, ते देखील मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तो देखील व्हिडिओ येईल आपल्या चॅनलवरती. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल गावाकडे मित्रांनो फाटी आणण्याची पद्धत, हे फा लाकडं चुलीला लाकडं गोळा करण्याची पद्धती. तर मित्रांनो माझा व्हिडिओ करण्याचा छोटासा प्रयत्न होता. I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कशी होती आवर्जून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल बटन दाबून नोटिफिकेशनला ऑल सिलेक्ट करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळतील. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.